नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा कृषिमित्र विशाल तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती येथे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमार्फत जी माहिती पाहणार आहोत तर ती म्हणजे आपलं जे कपाशी पिकाचे कधी कधी बोंड सडायला सुरुवात होत असते आणि ते बोंड सडल्यानंतर सडायला सुरुवात झाल्यानंतर इतर बोंड खराब होऊ नये म्हणून आपण कशा प्रकारे इथे नियंत्रण करणं गरजेचं आहे किंवा कोणकोणत्या प्रकारचे इथे फवारणी घेणं गरजेचं आहे, तर या संदर्भात या व्हिडिओमध्ये एक सविस्तर माहिती घेण्याचा इथे प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपण तसेच या व्हिडिओमध्ये तुमचे बोंड चांगले जरी असेल पण भविष्यामध्ये खराब होऊ नये किंवा सड लागू नये त्यांना, तर यावर कशा प्रकारे आपण नियंत्रण करून अगोदरच फवारणी घेऊ शकतो, जेणेकरून तुमचं जे कपाशीचं नुकसान आहे तर ते मेन म्हणजे जे कपाशीचं बोंडच जर खराब झाले तर एकंदरीत तुमच्या उत्पन्नामध्ये खूप सारी घट इथे झालेली आपल्याला पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सांगायचं म्हणजे जे कपाशीचे बोंड सडण्यापाठीमागचे कारणं कोणते आहेत आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती कशा प्रकारे नियंत्रण करू शकतो, कारण एखादी गोष्ट घडत असेल तर ती का घडते आणि त्याच्यानंतरच आपण त्याच्यावरती शंभर टक्के नियंत्रण करू शकतोय. शेतकरी मित्रांनो, आपण जर विचार केला कपाशीचे बोंड सडण्याच्या पाठीमागचं तर एकंदरीत काय होतंय, बऱ्यापैकी कंटिन्यू सारखा पाऊस जर चालू राहिला, एक पाच दिवस, दहा दिवस, पंधरा दिवस सारखा सारखा जर पाऊस चालू राहिला तर एक सारखं ढगाळ वातावरण असतं आणि शंभर टक्के आपल्याला पिकाला उष्णता म्हणजे जे सूर्यप्रकाश असतो तर तो भेटत नसतो. अशा टायमाला आपल्या कपाशीच्या पानावरती असू द्या किंवा कपाशीच्या बोंडावरती असू द्या किंवा कपाशीच्या पात्यावरती असू द्या, जे वातावरणामधली जी आर्द्रता असते म्हणजेच वातावरणामधलं जे मॉइश्चर असतं तर ते त्या बोंडावरती, पानावरती किंवा पात्यावरती आपल्याला तिथं साचलेलं पाहायला मिळतं आणि ते तिथे साठल्यानंतर त्याच्या पाठीमागं आपल्याला बुरशीची वाढ झालेली तिथे पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, ही बुरशी काय करते, एकतर सर्वप्रथम म्हणजे आपले पाते गळणं पाते गळण्यासाठी मूलभूत कारणीभूत ही जी बुरशी असते तर ती असते. त्याच्यानंतर जर बोंड लागेल असेल तर बोंडाला पूर्णपणे ती आतमधून असं काळं करून टाकते, पूर्ण बुरशीची वाढ झालेली असते आणि एकंदरीत जे आपलं बोंड आहे तर ते आपल्याला सडलेलं तिथं पाहायला मिळू शकतंय. शेतकरी मित्रांनो, याच्या पाठीमागचे हे जे कारणं आहेत मेन म्हणजे जे खालच्या आपल्या कपाशीच्या बुडापासले जे खालच्या फळफांद्याची बोंड आपल्याला स, स बऱ्यापैकी खराब झालेले तिथे पाहायला मिळत असतात मित्रांनो. कारण जे खाली खालपर्यंत जे सूर्यप्रकाश थोडाफार जो पडत असतो पावसाच्या काळामध्ये तर तो जमिनीपर्यंत जात नाही आणि जे बुडापासले जे बोंड असतात एकदम खालच्या साईडचे तर ते तिथे सडायला लागलेले आपल्याला पाहायला मिळू शकत आहे. शेतकरी मित्रांनो, जर बोंड सड होत नसेल तुमच्या कपाशीमध्ये परंतु सारखा पाऊस जर चालू असेल तर अशा टायमाला तुम्हाला कोणती फवारणी करायची आहे आणि जर बोंड सडायला सुरुवात झालेली असेल आणि पा पाऊस थोडाफार बंद झालेला असेल तर अशा टायमाला कोणती फवारणी करणं गरजेचं आहे, तर या संदर्भात माहिती देणार. शेतकरी मित्रांनो, जर तुमचे बोंड खराब होत नसेल परंतु जर तुम्हाला भविष्यामध्ये खराब होऊ नये यासाठी तुम्हाला जे प्रिव्हेंटिव्ह म्हणजे बुरशी येण्याच्या अगोदर जे बुरशीनाशक काम करते तर ते म्हणजे जर तुम्ही विचार केला कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक असलेलं तुम्ही म दुकानामधलं किंवा कृषी सेवा केंद्रामधलं कोणतंही बुरशीनाशकाची तिथे फवारणी घेऊन शंभर टक्के जे भविष्यामध्ये बुरशीचा अटॅक होऊन जे बोंड सड होणार आहे तर ते तुम्ही थांबू शकताय. कॉपर ऑक्झिक्लोराईड असलेलं जे ब्ल्यू कॉपर नावाने येतं सिजेंटा कंपनीचं किंवा टाटा कंपनीचं ब्ल्यूटॉक्स नावाने येतं, तर हे वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळ्या नावाने येत असते, पण त्याच्यामध्ये कॉपर ऑक्झिक्लोराईड हा घटक असलेली तुम्हाला एक प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी तीस ग्रॅम तिथं याचा वापर करून तुम्हाला फवारणी घेणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हे झालं बोंड सडण्याच्या अगोदर तुम्ही कोणती फवारणी घेऊ शकता. परंतु सपोज आता तुमचे बोंड सडायला लागले असतील आणि तुमच्या इतर बोंडांपर्यंत ते फंगसचा अटॅक होऊ नये किंवा बुरशीचा अटॅक होऊ नये, जेणेकरून बोंडसड वाढू नये यासाठी तुम्हाला काय करणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, मँकोझेब आणि कार्बनडायझिन जे संपर्कजन्य आणि आंतरप्रवाही असं जे बुरशीनाशकाचं एक कॉम्बिनेशन असलेलं यू पी एल कंपनीचं साप हे बुरशीनाशक येतं, किंवा जर तुम्ही एंडोफिल कंपनीचं एम पंचेचाळीस ज्याच्यामध्ये पंच्याहत्तर टक्के मँकोझेब म्हणजे संपर्क संपर्कजन्य बुरशीनाशक आहे तर तुम्हाला त्याचा तिथे वापर करायचा आहे. आणि त्याच्यासोबतच जे क्रिस्टल कंपनीचं बावीस टीन ज्याच्यामध्ये कार्बनडायझिन पन्नास टक्के हा आंतरप्रवाही असलेला बुरशीनाशक घटक आहे तर त्याचा देखील तुम्हाला तिथे वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, एकतर तुम्ही साप वापरा किंवा मँकोझेब आणि कॉ कार्बनडायझिन याचं कॉम्बिनेशन करून दोघांची फवारणी घ्या. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही साप हे बुरशीनाशक जर वापरणार असाल तर प्रति पंधरा पंधरा ते वीस लिटरच्या पंपसाठी तुम्हाला पस्तीस ते चाळीस ग्रॅम साप या बुरशीनाशकाचं प्रमाण तिथे वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही एम पंचेचाळीस वापरणार असाल आणि त्याच्यासोबत बावीस तीन जर ही पावडर जर वापरणार असाल तर तुम्हाला प्रति दोघांचं तीस तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या व्यतिरिक्त जे एंडोफिल कंपनीचं सर्वात चांगलं बुरशीनाशक आहे, नवीनच लॉन्च झालेलं आहे, ज्याचं नाव आहे स्प्रिंट, ज्याच्यामध्ये कार्बनडायझिन पंचवीस टक्के आणि मँकोझेब पन्नास टक्के हा घटक असल्याचं तुम्हाला ते पाहायला मिळतं. तुम्हाला याची ती तुम्ही ह्या तिघाही बुरशीनाशकाची जर फवारणी करणार नसाल तर तुम्ही हे एकच बुरशीनाशकाची फवारणी करा. तुम्हाला याचं प्रमाण प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी फक्त पंचवीस ग्रॅम तिथे वापरायचं आहे आणि एकंदरीत जी तुमची कपाशीचे बोंड वगैरे सडायला लागलेले आहेत तर ते शंभर टक्के तिथे तुम्ही थांबवू शकत आहात. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे अगदी सोप्या भाषेत मी तुम्हाला जे कपाशीचे बोंड का सडतात या संदर्भात एक माहिती देण्याचा प्रयत्न केला. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि इतर शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करण्याचा इथे प्रयत्न करा. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.